Amravati जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि बांधकाम समितीच्या सभापती प्रियंका नितीन दगडकर यांचे निधन झाले. त्यामुळे जिल्हा परिषद परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. प्रियंका दगडकर या काही दिवसांपासून आजारी होत्या, त्यामुळे त्यांना नागपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. 18 जानेवारीला सायंकाळी 5:30च्या दरम्यान त्यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. 19 जानेवारीला सकाळी 10 वाजता त्यांच्या राहत्या गावी धामणगाव रेल्वे तालुक्यातील उसळगव्हाण येथे अंतिम संस्कार करण्यात आले. सन 2017ला त्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्या. 2020मध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि बांधकाम विभागाच्या सभापतीपदी त्यांची निवड करण्यात आली होती. विशेष म्हणजे कोरोना काळामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि बांधकाम विभागाचे कामकाज सुरू ठेवण्यासाठी त्यांनी पहिल्यांदाच ऑनलाईन पद्धतीने झूम ॲपद्वारे सुरुवात केली होती. अचानक झालेल्या या घटनेमुळे जिल्हा परिषद परिसरात शोक व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी असा आप्त परिवार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.